हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कल्पना लाईफस्टाईल. तर इथं मी सकाळी आंघोळ वगैरे करून घेतली होती लवकर. इथं आता वाजले होते 8. तर 8 वाजता मी आंघोळ वगैरे करून माझं मी आवरून घेतलं आणि त्यानंतर बसली होती मी देवपूजेला. तर तुम्ही तशी बघू शकता. तर तुम्हाला तर माहीतच आहे, मी श्री स्वामी चरित्र सारामृतांचे पारायण करत आहे. तर त्या पारायणाचा आजचा आहे तिसरा दिवस. तर मी तशी ना स्वामींना अष्टगंधक लावतात. मी पहिल्या दिवशी कुकू लावलं बरं का, कारण ही मी पारायण पहिल्याच वेळेस करत आहे, तर मला काही माहीत नव्हतं. त्याच्यानंतर त्याच केंद्रातल्या बाबांनी फोन करून सांगितलं की स्वामींना अष्टगंधक लावत असतात, कुकू नसतात लावत. तर मग मी अष्टगंधक आणलं आणि दुसऱ्या दिवशीपासून मी अष्टगंधकच लावते स्वामींना. तर स्वामींना इथं अष्टगंधक लावलं आणि आपण जे पोथीचे म्हणजे पारायणाचं जे पुस्तक आहे त्याला पण मी अष्टगंधक लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर इथंशी अगरबत्ती लावून घेते. दिवा वगैरे तर ऑलरेडी पहिलाच लावलेला आहे, कारण 7 दिवस विझवायचाच नाही, पण ते वारं गिरं आलं की ते इजतेच. इजल्यावर मी लगेच लावून घेत असते. तर मस्त तशी मी आता उदबत्त्या लावून घेतल्या, अगरबत्त्या, उदबत्त्या म्हणजे अगरबत्त्या लावून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मी तशी धूप लावून घेते. धूप लावल्याच्या नंतर ना वास पण इतका मस्त येते घरामध्ये आणि खूप प्रसन्न प्रसन्न वाटते आणि खूप भारी पण वाटते. आणि धुपाशिवाय ना देवपूजा झाली म्हणून अशी वाटत केली म्हणून अशी वाटतच नाही. त्याच्यामुळं मी ना इथं अशी धूप वगैरे लावून घेतले. धूप ठेवायसाठी काही जागा नाही म्हणून मी ना त्या वाटीमध्येच धूप ठेवून देत असते. तर देवांना पण वास जाते आणि सगळ्या घरात पण वास जातं आहे. तर इथंशी माझं धूप दीप अगरबत्ती हे सगळं काही झालं होतं. त्याच्या माळ इथंशी ना मी माळ जपणार आहे. तर त्याच्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि हो, हे पारायण ना मी पहिल्यांदाच करत आहे. काही चुकलं हुकलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ते मी पुढच्या वेळेस जेव्हा करेन ना त्याच्या वेळेस मी त्याच्यात सुधार करेन. ठीक आहे. तर इथंशी मी ना माळ वगैरे जपून घेतली. माळ वगैरे जपून झाल्याच्या नंतर इथंशी आपण ना अध्याय वाचाय पारायणाला म्हणजे सुरुवात करणार आहे. म्हणजे आता आजचा तिसरा दिवस आहे, तर आपले 6 अध्याय वाचून झाले. आता 6च्या नंतर 7, 8, 9 असे ते आपण 3 अध्याय आज वाचून घेणार आहोत. चला तर मग आपण अध्याय वाचायला सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ. अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जया जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा, अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती. सो हस्ते सेवा नित्य करीते, जाणून येती परब्रह्मा. वेदांत आवडी तयाशी, श्रवण करीते दिवसानिशी, हेरळी कर अधिक शास्त्रांशी, वेदने देऊनी ठेविले. त्या समयी मुबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी.
प्राकृत भाषण वेदांतावरी करुनी लोका उपदेशिता. त्यांसी आणावे अक्कलकोटी. हेतु उपजला नृपापोटी. बहुत करुनी खटपटी बुवांसी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करिता तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत स्तुती करती जन समस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगती कित्येक होती तयावेळी. पहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करती भाषण. काही वेदांत विषयी काढून प्रश्न करीती स्वामींशी. ब्रह्मपद तदाकार काय केल्यान होय निर्धार. ऐसे ऐकोनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहुणे ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेड्या संन्याशी भुरळ पडली लोकांची. लागले व्यर्थ भक्तींशी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्था फसला हो. पाहुनी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी स्वामींशी तुच्छ मानिती. नित्य नियम स्वारून ब्रह्मचारी करती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रेस्त जाहले. निद्रा लागली बुवांशी लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयांशी चमत्कारी पडलेशी. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतेसे. ऐसे पाहुणे ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलावे. जवळी होते ते पारशी जागृती आली तयांशी. त्यांनी धरुनी बुवांशी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयांशी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्नी कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तत्कार होण्याविषयी अंतरे तुझे जरी इच्छितेश तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांशी काय म्हणून भ्यालाशी जरी वृथा भय मानितोशी मग ब्रह्मपद जाणोशी कैसे. ब्रह्मपद तत्कार होणे हे नव्हे सोपे बोलणे याशी लागती कष्ट करणे. फुकट हातानयांची बुवा प्रती पटली खूण. धरिले तत्काल स्वामी चरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सददित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला गळोनी ब्रह्मपदा योग्य झाले. येती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समाप्त. सदा परिसोत भाविक भक्त सप्तमध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ नमस्तु. अध्याय 8.
अध्याय 8. श्री गणेशाय नम. जय जय जयाजी सुखधामा, जय जय जयाची परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंतवेश अनंता. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे रायबहादूर शंकरराव नामक 6 लक्षाची जहागीर त्याप्रती सफल सकल सुखी अनुभवल असती. विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्माघात तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. समंत बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुखोपभोग कैचा त्यास निद्रा नयेची रात्रंदिवस. चिंतनले पोळणे केली कित्येक अनुष्ठाने. तैशीच ब्राह्मण संत परमे बहुसाल दिदली दाने. आरोग्य व्हावे म्हणून विटले संसार सौख्याशी. त्रासले या भवत यात्रेशी कृष्णवर्ण आला शरीराशी. रात्रंदिन चैन नसे कोणाला लागी जावे शरण. मजवरी कृपा करील कोण सोडविल व्याधी पासून. ऐसा कोण समर्थ. मंग केला एक विचार. प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस. ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. येती वचनी भाव धरावा तेने व्याधी जाये दुरी. तरी ते तेथेही राहिले. तरी ते तेथेची राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हितगोष्ठी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रांत स्नाने करुनी पूजाद्रव्ये घेऊनी अपारवरिया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सादर परिसोत प्रेमा भक्त अष्टमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणा विदापर्णस्तु. इति श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरणा सारामृत अष्टमोध्याय श्रीरस्तु. अध्याय 9. श्री गणेशाय नम. घरोघरी स्वामी कीर्तन नित्य होती ब्राह्मण भोजन. स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुणी चिंती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिका पारशी यवन भाविक दर्शना येती धावणे. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णोनी महिमान जेथे अवतरले परब्रह्मा ते नगरी वैकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त समाधान वाटले.
जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतेच. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी. तरी आपणा लागोती द्रव्य काही देईना. बाईशी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतके करीन, म्हणे मी इतुके करीन, 2000 रुपये घाल की. ते म्हणती बाईशी, इतके कार्य जरी करीशी तरी 10,000 रुपयांशी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी. ती म्हणे हे सत्य जरी तरी उद्रेक घेऊन करी. संकल्प आपण सोडावा शंकरराव तैशी करीती. बाई आनंदले चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामींशी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परी पूर्वकर्म याला गुण ब्रह्मसंबंध पीडितो, तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खांचेत निजले छटी टाकुनी. सेवेकरी शंकररावांशी म्हणती, सेवेकरी शंकररावांशी म्हणती लीला करुणी ऐशी, चुकविले तुमच्या मरणाशी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिदला फकीरांशी आणि शेखनूर दर्ग्याशी एका कफनी चढविले. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी, ते घ्यावे ओ औषध, तेने जाईल ब्रह्मसंबंध. जहाल्या स्वामीराज वैद्य. व्याधी फळे आपणाची प्रकृतीशी आराम पडला. राव गेले स्वनगराला काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंध सोडिले. मग पुन्हा आनंदेशी दर्शना आले अक्कलकोटाशी. घेऊन स्वामी दर्शनाशी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईल 10,000 ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे महाराज आज्ञापिती. गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुनेगचे निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशी या एकांतस्थाई राहणारा नाही कोणी, ऐशी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिल्या चुनेगच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समाप्त. सदा परिसोत भाविक भक्त नमोद्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभ भवतु. श्री सोस्तु. अध्याय 9वा समाप्त झाला. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
इथं माझे श्री स्वामी चरित्र सारामृतांचे 3 अध्याय वाचणं झालेले आहे आणि आजचा आहे तिसरा दिवस, म्हणजे आज 9वा अध्याय वाचणं झालेला आहे. आणि आता मला जायचं दुकानात, कारण आज उशीर झाला, त्याच्यामुळं आता मी जाते दुकानात. दुकानातून आल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे सगळे कामं राहिलेले ते करते. मुलं आल्याच्या नंतर घरी आणि नंतर स्वयंपाक गिंपाक करून मस्त स्वामींना नैवेद्य दाखवते.